बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी मैदानाला आता सुरुवात झाली. यात्रेचे दिवस, उत्सवाचे दिवस चालू झाले. गाड्या सुटल्या. 16 या मैदानातील सुटला आणि 16 मध्ये परत एकदा धुरळा उडायला सुरुवात झाली. गट पास साठी चाललेली लढत आणि चुरस आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते. शॉटगन मेहरबान आणि चिक्याचं निर्वाद वर्चस्व. मागणं गाड्या आल्या हो, गाड्यावर लक्ष द्या. गट क्रमांक 16चा निकाल, निकाल आणि निकाल. 16चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी फिरंगाई माता प्रसन्न, सांजोबा प्रसन्न, कुमार अरव, अजित शेठ जगताप, कारुंडे, तामखाडा, चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या अटील ड्रायव्हर.